राम राम मंडळी, बैलगाडा sharyat बघताय ना, अहो बघायलाच पाहिजे, कारण खेळ ह्यो आपल्या रक्तातला आणि खेळ आहे आपला ह्या मातीतला. त्याच्यामुळे प्रत्येक बैलगाडा शौकीनांना असेल, बैलगाडा चालकाला असेल, बैलगाडा मालकाला असेल, आतुरता लागली असती प्रत्येक बैलगाडा शर्यतीतील hindkesari मैदानाची, कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं hindkesari गुलाल स्वतःच्या नावावर करून घ्यायचा. मित्रांनो, त्याच्यामुळेच आता जे वडकीचं hindkesari मैदान येते त्याच्यासाठी सगळे बैलगाडा मालक असतील, चालक असतील, अगदी टॉप पायऱ्यात सज्ज झाले आहेत. नुसते टॉप पायऱ्यात नाही तर गुलाल घेण्यासाठी सुद्धा सज्ज झालेले आहेत आणि प्रत्येक पायरा हा टॉप क्लास झालेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं भरपूरशा सूत्रांच्याकडून असतील, काही मित्रांच्याकडून असतील, काही यूट्यूब चॅनलकडून असतील, ही माहिती गोळा केल्यानंतर आपण हा व्हिडिओ करतोय. त्यामुळे नक्कीच तुमच्या कमेंट जरी येत असली की ह्याचा ऐकून करतोय, त्याचा ऐकून करतोय, तरी हरकत नाही मित्रांनो. नक्कीच आपण त्यांच्याकडून ही काही माहिती घेतलेलीच आहे, त्यामुळे नक्कीच त्यांचासुद्धा आभार मानतो आणि तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करतो की खेळ पायऱ्यांचा काय सांगतो. मित्रांनो, वडकीचं hindkesari मैदान मागच्या वर्षी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur आणि त्याच्या जोडीला होती शिरसवडीकरांची रायफलची जबरदस्त धडाडली आणि हिंदकेसरीचा मान सन्मान स्वतःच्या नावावर करून घेतला. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की mathur ज्या मैदानात जातो त्या मैदानामध्ये धुमाकूळ करतो. नुकतंच श्रीनाथ केसरी मैदानातसुद्धा त्यानं आपलं वर्चस्व राखलं होतं. असाच mathur आपल्याला या शर्यतीतसुद्धा तेवढ्याच ताकदीच्या पायऱ्यामध्ये दिसणार आहे आणि तो पायरा म्हणजे टॉप क्लास असणार आहे, तो म्हणजे chimanya. यस, आता कळमीकरांचा chimanya म्हणून जो ओळखला जातो, शाकीरभाई यांचा chimanya आपल्याला यावेळी दिसणार आहे mathur संगती. लगा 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 नाथखोळा नाथखोळा आणि गणपतीपुळा म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण की mathur बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह आणि तेवढ्याच ताकदीचा, तेवढ्याच रागाचा, तेवढ्याच जोमाचा बैल म्हणजे chimanya mathur संगती आहे म्हटल्यावर नाद खुळा होणार आहे. नाद खुळा म्हणजे धुमाकूळ होणार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जबरदस्त पायरा झालेला आहे mathur आणि chimanya. आणि जवळपास 100% हा पायरा फिक्स आहे असं म्हटलं जातं सूत्राकडून, यूट्यूब चॅनलकडून. त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे, एक नंबर होणार आहे खऱ्या अर्थानं आणि मैदानसुद्धा गाजवणार आहे ही जोडी, यात काय वाद नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, आता नुकतंच जे श्रीनाथ केसरीचं मैदान झालं होतं त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी आणि खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीनगरवर येऊन पश्चिम महाराष्ट्रात दणाणून सोडणारा लखन, खऱ्या अर्थानं लखन जेव्हा जेव्हा या मैदान येतो तीन फेऱ्या शर्यतीमध्ये तो नादच करतो आणि आत्तासुद्धा तो नाद करायला पुन्हा एकदा तयार झालेला आहे. श्रीनाथ केसरीचं मैदान त्यानं sarja संगती गाजवलं आणि फॉर्च्युनरचा मानकरी ठरला. पुन्हा एकदा तो वडकीचा हिंद केसरीचा मान बळवण्यासाठी घेण्यासाठी सज्ज झाला आहे आणि त्याच्या जोडीला ह्यावेळी आहे ताकदीचाच बैल, तो म्हणजे शेवाळ्याबांचा पाखऱ्या. खऱ्या अर्थानं शेवाळ्यांचा पाखऱ्याला सुद्धा असल्या ताकदीच्या बैलाची जर साथ मिळाली तर नादखुळा आणि निकाल चांगलाच भेटणार यात काही वाद नाही मित्रांनो. म्हणजे लखन आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या या पायऱ्याबद्दल सुद्धा बरीचशी चर्चा आहे आणि जवळपास हा पायरासुद्धा फिक्स असू शकतो. आणि जर हा पायरा फिक्स आहे तर मग काय एक नंबर काम होणार आहे, एक नंबर. म्हणजे जेवढ्या ताकदीनं mathur chimanya तेवढ्याच ताकदीनं लखन आणि पाखऱ्यासुद्धा पळताना आपल्याला दिसेल. त्यानंतर मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रातील यंग ब्रिगेड आहे, जी यंग ब्रिगेड म्हणून ओळखलं जातं आणि यंग ब्रिगेड म्हणलं की ते दोनच नावं समोर येतात, ते म्हणजे घोटकरांचा sarja आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या. म्हणजे ही यंग ब्रिगेड असं आहे की एका जोत्यात आलं तर निकाल पक्का आणि दुसऱ्या जरी जोत्यात असलं तरी निकालासाठी एकदम धुमाकूळच करतात. असा घोटकरांचा sarja आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या आपल्याला यावेळी या मैदानामध्ये 101% एकत्र दिसणार आहेत, अशी 101% चर्चा आहे. जर असली जर चर्चा रंगली तर ह्या यंग ब्रिगेडला रोखणं खूप गरजेचं आहे, कारण ही यंग ब्रिगेड काय एकदा मैदानात सुटली की जर का त्यांना कुठली म्हणजे फॉलबिल जर गाडी झाली नाही तर निकाल त्यांचाच असतो. हे आपण श्रीनाथ केसरीमध्ये पण बघितलं की गाडी जर फॉल नव्हती होत तर निकाल त्यांचाच होता असं आपल्याला माहीतच आहे. नक्कीच गोटच्या सर्जाला आणि चिक्याला जबराट स्पीड लागतं हे तुम्हालाही माहीत आहे. मित्रांनो सांगा, गोट सर्जाने चिक्या जेव्हा जेव्हा जोत्यात आले तर तुम्हाला पण माहिती आहे गाडी कशी पळाली ती. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचे लाडके Ranjit nimbalkar sir असतील, त्यांचा sarja, वेगाचा शेवट sarja ज्याला आपण म्हणतो, तो सुद्धा असं म्हटलं जातं की सासवडकरांचा जो बादल आहे आणि मार्गरचं वादळ आहे या दोन पायऱ्यापैकी एका जागी पळू शकतो असं चर्चा आहे. म्हणजे जास्त करून सासवडच्या बादलची चर्चा आहेच आहे. नक्कीच सर्जाचा आपण वेग बघितला आहे. मागच्या वेळी सेमीमध्ये 1.5 किलोमीटर पळून येऊन पुन्हा सेमी काढून फायनलला बाजी मारणं म्हणजे तो फक्त sarja आणि वेगाचा शेवटच करू शकतो. बैलाची तेवढ्या ताकदीची साथ राहिली, पायऱ्याची साथ राहिली तर मग सर्जालाही रोखणं अवघड होतं. कारण म्हणूनच त्याला निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट म्हटलं जातं आणि तो आजपर्यंत वेगाचा शेवट म्हणूनच फेमस आहे आणि शेवटपर्यंत वेगाचा शेवटच राहणार आहे आणि शेवट करूनच सोडणार आहे तो. नक्कीच सर्जालासुद्धा या मैदानासाठी भरपूर शुभेच्छा, वादळसोबत असो किंवा मग बादलसोबत असो, नक्कीच हा पायरासुद्धा टॉप क्लास झालेला आहे. त्यानंतर मुंबईमधला एक टॉप बैल ज्याचा आपण ओळखतो की बिंजोडलासुद्धा तेवढ्याच ताकदीने पळतो आणि 3 फेऱ्यामध्ये पण तो तेवढ्याच ताकदीने असतो, तो म्हणजे भुंगा आणि मेहरबान ही जोडी आपल्याला दिसू शकते अशी सुद्धा चर्चा रंगायला लागली आहे. त्यानंतर रणजित सरांच्याच नावावर एक पहिली गाडी असायची साई आणि सुंदरची, हा पायरा घरचा संतोष तोडकर सरांचा जो घरचा साज आहे हा पाळण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. sundar 8500 आणि sarja हा आपला सॉरी साई हा पायरा आपल्याला घरचा साज एकत्र पळताना दिसू शकतो, त्यांचीसुद्धा मजा आहे. त्यानंतर मित्रांनो मोहिलशेठ धुमाळ यांचा साम्राज्य तो आपल्याला महाराजसोबत पळताना दिसेल, त्यांचीच नवीन खरेदी महाराज आहे, त्यांच्यासोबत दिसण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे ह्यामध्ये दुसरा ऑप्शन विराट असू शकतो किंवा मग अजूनही काही असू शकतो. त्यानंतर मित्रांनो या बैलगाडा क्षेत्रातील ज्याला आपण देव असून म्हणतो असा द्वादशम hindkesari bakasur, बक्याभाई, बक्या डॉन, खऱ्या अर्थाने जेवढी नावं घेवढी तेवढी कमी आहेत आणि प्रत्येकाला आतुरता लागलेली असते बक्याचा पायरा जाणून घेण्याची. जवळपास असं म्हटलं जातं की पंढरीशेठ फडके यांचा sarja 10-10 सरकार आहे, 10-10 सरकार आहे, तो आपल्याला या मैदानामध्ये आपल्याला bakasur संगती पळताना दिसू शकतो का? कारणही त्याला तसंच आहे की सर्जाला आजच्या तारखेला टॉप स्पीड आहे, म्हणजे यंग ब्रिगेडमधलं तरणं बाण आणि रागाचं खोंड कुठलं तर sarja म्हटलं जातं आणि असा sarja जर बक्याच्या जोडीला लागला तर नादखुळाच होणार आहे. म्हणजे अजून जवळपास हा पायरा निश्चित झाला असं काही लोकं म्हणतायत, काही लोकांचं तळ्यात मळ्यात चाललं आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहीत आहे बक्याचा पायरा म्हणजे धप्पाच असतो, पण शक्यतो धप्पा नसावा. sarja 10-10 सारखा बैल जर ताकदीला लागला तर नक्कीच नाथखुळा आणि गणपतपुळा आणि वडकीचा हिंदकेसरीचा गुलाल स्वतःच्या नावावर करून घ्यायला कमी पडणार नाहीत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. नक्कीच अजूनही बरेचसे पैरे आहेत ज्याबद्दल चर्चा चालू आहे, ते संध्याकाळपर्यंत क्लिअर होतील. आपण त्या संदर्भात जर कळाला लवकर तर आपण व्हिडिओ करूयाच करूया. पण आत्तापर्यंत जे पैरे झाले ते तुम्हाला कसे वाटले आणि तुमच्यापर्यंत कुठले फिक्स पैरे आलेत का ते पण कमेंट करून नक्की सांगा. mathur आणि chimanya, लखन आणि शेवळ्यापांचा पाखऱ्या, गोटचा sarja आणि कारुंडे एक्सप्रेस चिक्या, sarja 8500 वेगाचा शेवट आणि त्याच्यासोबत सासवडचं वादळ किंवा मानघरचं वादळ, सासवडचं बादल किंवा मानघरचं वादळ, त्यानंतर भुंगा आणि मेहरबान, साई आणि sundar हा घरचा साथ संतोष तोडकरांचा, साम्राज्य सोबत महाराज किंवा विराट बघायला भेटू शकतो आणि आपल्या सगळ्यांचा लाडका बक्याडाऊनसोबत आपल्याला मिळू शकतो sarja 10-10 किंवा एखादा ऑप्शन तुमच्यापर्यंत जरी पोचला असेल कानाकोपऱ्यातनं तर तोही कमेंट करून नक्की सांगा. आणि हा खेळ पायऱ्यांचा आणि काय आहे ते सांगा आणि कोण होईल वडकीच्या hindkesari मैदानाचा प्रथम क्रमांकाचा आणि हिंद केसरीचा मानकरी ते कमेंट नक्की करा. तोपर्यंत राम राम, बिजवान उरकून घेतो. चला राम राम.